आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
आर्म्स ॲक्टच्या गुन्ह्यातील वॉन्टेड आरोपीस अग्निशस्त्रासह युनिट सहाने जेरबंद केले असून एक देशी बनावटीचे पिस्टल व एक काडतूस जप्त केले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी युनिट सहाच्या पथकाने आरोपी नामे साहिल राजू शेख वय चोवीस वर्षे व जैद जावेद खान वय बावीस वर्षे यांच्याकडून तीन अग्निशस्त्रे व चार जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली होती. याबाबत कोंढवा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार दोनशे त्रेचाळीस दोन हजार चोवीस आर्म ॲक्ट कलम तीन पंचेवीस महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदोतीस एक सह एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखा युनिट सहा कडून केला जात असून सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान इसम नामे रेहान नझीर कुरेशी वय चौतीस वर्षे राहणार लिंबोनी बाग इंद्रानगर मुहरम जियाज मार्क रोड गोवंडी मुंबई हा वॉन्टेड आरोपी असल्याचे निष्पन्न झाल्याने सदर आरोपीचा युनिट सहाच्या पथकाकडून शोध घेण्यात येत होता. बुधवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट सहाच्या पथकास मिळालेल्या गोपनीय बातमीवरून वॉन्टेड आरोपी नामे रेहान नझीर कुरेशी यास सय्यद नगर हडपसर येथून प्रभारी पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण दळवी व पथकाने सापळा रचून ताब्यात घेतले असून त्याच्या ताब्यातून एक देशी बनावटीचे लोखंडी पिस्टल व एक जिवंत काडतूस हस्तगत करण्यात आले आहे. सदरची कामगिरी ही अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजेंद्र मुळीक, गुन्हे शाखा युनिट सहा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट सहाचे प्रभारी पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण दळवी, पोलीस हवालदार बाळासाहेब सकटे, रमेश मेमाणे, नितीन मुंडे, कानिफ नाथ कारखेले, पोलीस अंमलदार ऋषिकेश ताकवणे, सचिन पवार, ऋषिकेश व्यवहारे, शेखर काटे, गणेश डोंगरे, नितीन धाडगे, बाळासाहेब तनपुरे, पोलीस हवालदार सुहास तांबेकर, महिला पोलीस अंमलदार प्रतीक्षा पानसरे, कीर्ती मांदळे यांनी केली आहे.